रामपूर नावाच्या एका सुंदर गावात बकऱ्या चारणारा सोपान आणि त्याचं कुटुंब राहत होतं. सोपान खूपच गरीब होता, पण दयाळू आणि इमानदार होता. त्याच्या कुटुंबामध्ये त्याची पत्नी पुष्पा आणि मुलगी दीपा आणि छोटा मुलगा राजू होता. सोपानच्या मालकाकडे म्हणजे चंदनकडे भरपूर बकऱ्या होत्या, पण तो माणूस एक नंबरचा लालची आणि कंजूस आणि रागीट स्वभावाचा होता. एक दिवस सोपान आपली मुलगी दीपाला घेऊन बकऱ्या चरण्यासाठी जंगलात निघाला. तेव्हा त्याचा मालक म्हणाला, ऐक सोपान, जंगलातून येताना काही लाकडं आणि बकऱ्यांना खाण्यासाठी हिरवा चारा जमा करून घेऊन ये. काम चुकारपणा करून रिकाम्या हाताने परत येऊ नकोस. बरं मालक. सोपानचा मालक चंदन आपल्या बकऱ्यांना खाऊ पिऊ घालून मोठं धष्टपुष्ट बनवत होता, कारण त्या बकऱ्या खाटकाला विकून तो चांगले पैसे कमवत होता. पण त्या बकऱ्यांमध्ये एक लहान बकरी, तिचं नाव चंदा, तिच्यासोबत दीपाची खूप जवळीकता आणि लळा होता. दीपा चंदाला आपल्या कुशीत बसवून चारा खाऊ घालून तिला खेळवत होती.
बाबा, आपण चंदाला आपल्या घरी आपल्या सोबत ठेवूया का?
नाही बेटा, या बकऱ्या मालकाच्या आहेत आणि तू या बकरीवर एवढं प्रेम करू नकोस. माहीत नाही कुठल्या दिवशी मालक या गरीब बकरीला खाटकाला विकून टाकेल आणि मग तुझं मन खूप दुखावेल.
नाही बाबा, मी चंदाला काहीही होऊ देणार नाही.
बरं पोरी, तू इथंच थांबून या बकऱ्यांवर चांगलं लक्ष ठेव आणि मी जंगलातून हिरवा चारा आणि लाकडं जमा करून लगेच परत येतो. सोपान काही अंतरावर चारा आणि लाकडं जमा करण्यासाठी निघाला आणि थोड्या वेळाने तो आपल्या घरी परत आला आणि बोलला, बेटी, संध्याकाळ होत आहे, आता आपण निघायला हवं, नाहीतर इथे धोका होऊ शकतो. सोपान आणि दीपा मालकाकडे परत आले. तेवढ्यात मालकाची नजर त्या बकऱ्यांवर पडली. त्यात एक बकरी कमी होती. तो रागात म्हणाला, सोपान, सगळ्या बकऱ्यांमध्ये एक बकरी कमी आहे. त्या बकरीला उद्या खाटकाला विकणार होतो मी. तर सोपान म्हणाला, माहीत नाही मालक, मी तर सगळ्या बकऱ्या एकत्र आणल्या होत्या. नक्कीच तू माझी बकरी चोरी करून खाटकाला विकली असशील. जर मला उद्यापर्यंत माझी बकरी किंवा एक हजार रुपये नाही मिळाले तर मी तुझी पाठ सोलून काढेन. आता सोपान खूप घाबरला होता. त्याला काय करावं हे कळतच नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सोपान आणि दीपा बकरीच्या शोधात जंगलात गेले, पण त्यांना ती बकरी कुठेही दिसली नाही. आणि मग तेव्हा दीपाची नजर एका सोनेरी बकरीवर पडली. बकरीचा एक पाय जाळ्यात अडकला होता आणि काही जंगली कुत्रे बकरीवर हल्ला करत होते. हे पाहून दीपाने त्या सुंदर बकरीचे प्राण वाचवले आणि कुत्र्यांना पळवून लावलं. तेव्हा अचानक सोनेरी बकरी बोलू लागली.
पोरी, तू माझे प्राण वाचवले आहेस. तुझे खूप आभार.
बकरीला बोलताना पाहून सोपान आणि दीपा हैराण झाले. सोपान म्हणाला, हे काय, तुला तर बोलता येतं, तुझा रंगही सोनेरी आहे. तर बकरी म्हणाली,
हो, मी एक जादूगरीण होते, पण मला एका बाबाने शाप दिला आणि माझं रूपांतर एका बकरीत झालं. पण तुम्ही या जंगलामध्ये काय करताय?
सोपानने बकरीला त्यांची अडचण सांगितली. बकरी म्हणाली,
मी तुमची मदत करू शकते. मी जे काही खाते त्याचं सोनं होतं. तुम्ही मला सोबत घेऊन चला. उद्यापर्यंत मी तुम्हाला खूप सोनं देईन.
सोपान बकरीला आपल्या घरी घेऊन आला आणि तिला खूप चारा खाऊ घातला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बकरीने जे काही खाल्लं होतं ते सगळं सोनं झालं होतं आणि सोपानच्या अंगणात जमिनीवर सोनंच सोनं बिखरून पडलं होतं. हे पाहून सोपान आणि त्याच्या पत्नीचे डोळे गरागरा फिरू लागले. सोपानने काही सोनं विकलं आणि मालकाच्या पैशांची भरपाई करून दिली आणि हळूहळू सोपान मालकापेक्षा श्रीमंत झाला. पण सोपान अचानक श्रीमंत झाल्याचं कळताच चंदनला संशय आला आणि सोनेरी बकरीचं गुपित त्याला माहिती पडलं. चंदनने सोनेरी बकरी सोपानच्या घरून चोरी केली आणि आपल्या घरी घेऊन आला. ही बकरी सोनं देते हे समजून त्याला खूप आनंद झाला. पण चंदनचा लोभ काही कमी होईना. त्याची पत्नी म्हणाली,
आहो, या बकरीला किती दिवस चारा खाऊ घालायचा आणि सोनं मिळेपर्यंत वाट पाहायची? तुम्ही पाहिलं का, आपला नोकर सोपान आपल्यापेक्षाही श्रीमंत झालाय. कोणालाही ही गोष्ट कळण्या अगोदर आपण बकरीच्या पोटातलं सगळं सोनं काढून घेऊया.
अगं हो, तू बरोबर बोलतीयस. आज या बकरीला खूप चारा खाऊ घालू म्हणजे तिच्या पोटातून भरपूर सोनं मिळेल आणि आपण सगळं सोनं उद्या काढून घेऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी चंदन आणि त्याची पत्नी खूप आनंदी होते. ते बकरीजवळ गेले आणि चाकूने बकरीचं पोट कापलं, पण त्यांना बकरीच्या पोटात एकही सोन्याचं नाणं मिळालं नाही. तेव्हा बकरीमधून एका बाईचा आत्मा निघाला आणि ती हसत म्हणाली,
<laughs> तुम्ही दोघं खूप वाईट आणि लालची आहात, म्हणूनच तुम्हाला सोनं नाही मिळालं. पण तुमच्या लालचीपणामुळे मला मात्र शापातून मुक्ती मिळाली.
आणि ती आत्मा गायब झाली. चंदन आणि त्याची पत्नी आपल्या लालचीपणामुळे डोकं धरून तिथेच रडू लागले. म्हणूनच असं म्हणतात की लालचीपणा ही वाईट गोष्ट आहे.